नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. पण जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये जून महिन्यात 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव. पण जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनचा बाजार भाव? मग जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव का घटणार? जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव किती घटणार? आणि असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून घटणारा सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा आपलं नुकसान करू शकणार नाही? याचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 4200 ते 4600च्या दरम्यान आहे. सध्या देशामध्ये सोयाबीनची विक्री 1,20,000 ते 1,25,000 क्विंटलच्या दरम्यान आहे. ही सोयाबीनची विक्री 31 मे पर्यंत घटणार आहे. त्यामुळे 31 मे पर्यंत जागतिक व देशांतर्गत असणाऱ्या कारणांमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 100% या ठिकाणी होणार आहे मित्रांनो 4800 पार. आता देशामध्ये सोयाबीनचा भाव मे महिन्यात 4800 पार होणार, पण मी काय सांगितले वा जून महिन्यात सोयाबीनचा भाव 100% घटणार. पहिले यामागचं कारण सांगतो. तर जून महिन्यात काय की यंदा पावसाळा चांगला आहे. आपण काय करतो, खत बियाणाच्या खरेदीसाठी उरलं सुरलं सगळं सोयाबीन विक्री करून टाकतो आणि त्या पैशाचं काय करतो मित्रांनो, त्या ठिकाणी आपण खत बियाणं आणतो. आता याच्यामुळं काय आहे की सोयाबीनची आवक बाजारात वाढते. सोयाबीनची आवक बाजारात वाढली की व्यापाऱ्यांना माहिती आहे आता यांना जून महिन्यात विकल्याशिवाय गत्यंतर नाही कास्तकार बांधवांना, आणि म्हणून एकतर आवकेमुळे सोयाबीनचा भाव घटतो, दुसरे व्यापारी सोयाबीनचा भाव पाडतात आणि म्हणून मित्रांनो यावर्षी जून महिन्यात सोयाबीनचा भाव 100% घटणार आहे. पण आपण हुशारी करूयात ना, यावर उपाय पण आहे. आता सोयाबीनचा भाव सध्या 4600च्या आसपास आहे, इथून तो 31 मे पर्यंत 4800 पर्यंत जाईल. मग आपण काय करूयात की 4600चा भाव मिळाला तिथं 50% विकू, 4800च्या भावावर 50% विकू, ज्यामुळे आपला फायदा होईल, म्हणजे आपल्या डोक्याला अजिबात ताण राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, यंदाचा पावसाळा चांगला आहे आणि त्यामुळं सोयाबीनची विक्री जून महिन्यात वाढणार, म्हणून बाजारभाव घटणार. म्हणून मे महिन्यात चांगल्या दरावरती सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, असेच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.